तर फायनली आता आम्ही गावावरून आलेलो आहोत आणि हा सगळा खाऊ आम्ही गावावरून आणलेला आहे. काही भेटवस्तू दिलेल्या आहेत, तर काही मी स्वतःही बनवल्या आहेत आणि काय विकत घेतलं हे सगळं मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे. तर सगळ्यात आधी सुरुवात करूयात फणसपासून. तर फणसाचे दोन प्रकार असतात, कापा आणि बरखा म्हणजेच रसाळ असे दोन प्रकार असतात. फणसाच्या आरोग्यासाठी पण खूप फायदे असतात. हृदयासाठी फणस फायदेशीर आहे. त्यानंतर रोगप्रतिकार शक्ती वाढवते, हाडे मजबूत करते, शुगर, रक्तदाब नियंत्रित करते, असे अनेक फणसाचे फायदे आहेत. आणि त्यामुळे फणस हा वर्षातनं एकदाच येतो हे फळ, तर हे खाल्लंच गेलं पाहिजे. तर आम्ही आणलेला आहे तो आहे कापा फणस. तर एक नाही तर मी दोन आणलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे पण एक आहेत. तर असे दोन फणस आणलेले आहेत. त्यानंतर आणलेलं आहे ज्याची आपण वर्षभर वाट बघतो, तर ते म्हणजे आंबे. तर आंब्याची तर पेटीच आणली होती. गावीसुद्धा खूप आंबे खाल्ले आणि इथे पण पुष्कळ आंबे खाल्लेले आहेत. आणि इथे घेऊन आलो आहोत. त्या आणल्यानंतरही बरेच आंबे आम्ही फस्त केले. इथे फक्त आता दोनच तुम्हाला दाखवायला ठेवलेले आहेत. पुढचं म्हणजे तांदूळ. तर हे सुरई तांदूळ आहेत. ह्या तांदूळाची पेज आमच्या आईंना म्हणजे सासूबाईंना लागते, म्हणून हे आणलेले आहेत. आणि हे जे आहेत ना ते आहेत उकडे तांदूळ. तर ते उकडे तांदूळ ॲक्च्युली जाड असतात, पण मी हे थोडे बारीक आणलेले आहेत. कणी असते ना तसा हा तांदूळ आहे, परंतु हा उकडा तांदूळ आहे, जो नेहमीचा जाड असतो तसा नाही आहे. तर याची पेज केली ना तर त्यातला भात कोण खायला बघत नाही, म्हणून मी असा बारीक असा कणीसारखा उकडा तांदूळ आणलेला आहे. जर बरं नसेल तर ह्या तांदूळाची पेज एक नंबर आजारपणात उकड्या तांदूळाची पेज. जर ही पेज घेतली ना तर लगेच तरतरीत वाटतं, त्यामुळे ही उकडे तांदूळ मी आणलेले आहेत. तर हे ॲक्च्युली उकडे तांदूळ आमच्या शेजारच्या बहिणी आहेत ना त्यांनी आम्हाला दिले होते. त्यानंतर वाळवणीमध्ये यंदा मी ह्या मिरच्या केल्या होत्या. म्हणजे ह्या हिरव्या मिरच्या मी बाजारातून आणल्या, त्यांना मीठ लावलं आणि उन्हात छान अगदी वाळवल्या. आता काचेच्या बरणीत भरून ठेवणार, म्हणजे भातासोबत वरण भातासोबत तोंडी लावायला मस्तच. आमचे बाबा म्हणजे आमचे सासरे आहेत ना, ते जेव्हा पण गावी जायचे मे महिन्यात तेव्हा ह्या मिरच्या दरवर्षी ते करायचेच. आता ते आमच्यात नाही आहेत, परंतु त्यांच्या ह्या आवडत्या मिरच्या यंदा आम्ही केल्या. आता जेव्हा जेव्हा ह्या मिरच्या तळल्या जाणार ना तेव्हा तेव्हा जेवताना त्यांच्या आठवणीसोबत त्यांचा एक किस्सा माझ्या आहोंकडनं ऐकायला मिळणार. तशी त्यांची रोजच आठवण येते, पण आता त्या जुन्या आठवणी पुन्हा डोळ्यासमोर उभ्या राहणार, म्हणून मुद्दामूनच यावर्षी म्हटलं नाही या हिरव्या मिरच्या आपण करूयात आणि मग केल्या. पुढचं म्हणजे काजू. तर काजू म्हणाल तर खूप आणले आहेत. म्हणजे आमचीच झाडं होती त्याचे पण काजू काढले, छान उन्हं वगैरे दाखवली. त्यानंतर आमच्याच गावाजवळ एक काजू फॅक्टरी आहे, त्यात ते काजू भाजायला म्हणजे काजू भाजून ते सोलून वगैरे अशी देतात. त्याच फॅक्टरीत त्यांनी पाव पाव किलोचे पॅकेट्स आम्हाला बनवून दिले. म्हणजे कोणाला द्यायचे वगैरे असतील ना गावची भेट म्हणून तरी पण बरं पडतं. त्यामुळे मी तसे काजूचे पॅकेट्सच करून आणले. त्यानंतर आम्ही मे महिन्यात 2020मध्ये जेव्हा गावी होतो करोनामध्ये, त्या चक्क 6 महिने आम्ही गावी राहिलो होतो. त्यावेळेस माझ्या छोट्या मुलीला एक कोंब आलेला काजू भेटला आणि मग तो काजू तिने आमच्या घराच्या बाजूला जी जागा आहे ना तिथे लावला आणि आज छान 3 वर्ष झाले त्या काजूच्या झाडाला आणि आता छान त्याला काजू धरू लागले आहेत. इतका आनंद झाला ना, आम्हालाही झाला आणि मुलीला तर खूप आनंद झाला. सतत त्या झाडाजवळ जायची बघायला. त्यानंतर कोकम खूप नाहीत केलेत मी यावेळेला, कारण रतांबे आणायला तितकासा वेळच नव्हता. अगदी 5-1 किलोच कोकम झाला, कारण आम्ही 20 दिवसच होतो गावी आणि कामे पुष्कळ होती आणि घरचा हा आगूळ, मच्छीसाठी आगूळ हा लागतोच, त्यामुळे कोकम आणि आगूळ हा घरी असतोच. त्यानंतर कुळीद आणले आहेत. तर तुम्ही म्हणाल हे असे काळे का दिसत आहेत, तर मी 25 किलो कुळीद चुलीवर भाजून घेऊन आली. आता घरीच जात्यावरती भरडणार आणि नंतर कुळीत पिठी बनवणार. ह्या वर्षी वेळ तेवढा नाही मिळाला, फक्त भाजून आणले, नाहीतर गावीच मी भरडून वगैरे आणते. म्हणजे घरी जात्यावरती कुळीत पिठी केली ना तर माझ्याकडे ह्या कुळीत पिठीला खूप मागणी आहे आणि आता पावसाळ्यात कुळीत पिठी खूप जण माझ्याकडनं घेऊन जातात, त्यामुळे मी ही जात्यावरची कुळीत पिठी माझ्याकडे असतेच दरवर्षी, तर ते मी घेऊन आले आहे. त्यानंतर हा आहे मालवणी मसाला. यावर्षी मी मसाला गावी केला. गावाला कसं अंगणात मिरच्या, गरम मसाला उन्हा दाखवण्यासाठी खूप बरं पडलं. गावाला जागा पुष्कळ असते आणि इथे कसं खूप अडचणी येतात, तितकं ते उन्हा दाखवताना खूप प्रॉब्लेम्स येतात, त्यामुळे मी यावर्षी गावी केला आणि कुटायला बाहेर दिला होता. तर त्या ताईंनी मला थोडा पाव पाव किलोचा हवा होता आणि थोडा अर्धा किलोचे पॅकेट्स हवे होते, कारण मला माझ्या जवळच्या व्यक्तींना कोणाला द्यायचे होते, त्यासाठी मी तसं करून घेतलं आणि बाकीचं आता सगळं मी विक्रीसाठी ठेवणार आहे. तर त्यानंतर शेंगदाणा लाडू केले, कारण आमच्या गावात दुकान वगैरे काहीच नाही आहे. मग मुलांना खाण्यासाठी मी शेंगदाण्याचे लाडू किंवा चण्याचे लाडू असे करते. त्यातील चण्याचे लाडू तर सगळे संपले, शेंगदाण्याचे थोडे उरले आणि थोडे चुनकापही केली होती, पण ते सगळे आम्ही फस्त केले. शेंगदाणा लाडू थोडे उरले, ते दोघा तिघांना देण्यासाठी बाजूला ठेवलेत आणि बाकीचे इथे ठेवले आहेत. त्यानंतर भुईमुगाच्या शेंगा ह्या आम्हाला गावची भेट म्हणून दिल्या आहेत. तर ही गावची भेट प्रेमाची भेट आहे. आणखीन बऱ्याचशा अशा छोट्या छोट्या पिशव्या आहेत. त्यानंतर सुकं खोबरं आणि नारळ आहे, तर नारळ तर 30 आहेत, तर इथे मी आता एकच ठेवला आहे. हे खोबरं आणि नारळ माझ्या आजोळी वेंगुर्ल्याला मी जेव्हा गेले होते ना तेव्हा मामीने दिले. ही माझ्या मामीने दिलेली भेट आहे. त्यानंतर हे जे आहे ना ते मी विकत आणले आहे. ते म्हणजे खाजं आणि शेवाचं पाकिट, कारण माझ्या मुलींना शेवाचे लाडू आवडतात म्हणून मी आणलेले आहेत. आणि हे जे आहे ते तुम्हाला मला सांगायचं आहे काय आहे ते, कारण हे काय माहिती कैरी आहे ना, त्याला मीठ लावून सुकवलेली आहे. तर याला तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा आहे आमचा सगळा खाऊ जो मी गावावरून. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद.